मंगळवार, 16 सप्टेंबर 2025. संत कॉर्नेलियस व संत सिप्रियनची स्मृती. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू नाईन नावाच्या गावास गेला आणि त्याचे शिष्य आणि मोठा लोकसमुदाय त्याच्याबरोबर गेला. तो गावाच्या वेशीजवळ येऊन पोचला तेव्हा पहा, कोणा एका मृत माणसाला बाहेर नेत होते. तो आपल्या आईचा एकुलता एक मुलगा असून ती विधवा होती आणि त्या गावचे पुष्कळ लोक तिच्याबरोबर होते. तिला पाहून प्रभूला तिचा कळवळा आला आणि तो तिला म्हणाला, रडू नको. मग जवळ जाऊन त्याने तिरडी स्पर्श केला तेव्हा तिरडी वाहणारे खांदेकरी उभे राहिले. मग तो म्हणाला, मुला, मी तुला सांगतो, उठ. तेव्हा तो मेलेला माणूस उठून बसला आणि बोलू लागला. मग त्याने त्याला त्याच्या आईच्या हवाली केले. तेव्हा सर्वांस भय वाटले आणि ते देवाला गौरवित म्हणाले, आम्हामध्ये मोठा संदेष्टा उदयास आला आहे आणि देवाने आपल्या लोकांची भेट घेतली आहे. त्याच्याविषयीची ही बातमी सगळ्या यहुदियात आणि चहूकडल्या सर्व प्रदेशात पसरली. चिंतन. माणसापुढे जीवन आणि मरण, शाप आणि आशीर्वाद ठेवण्यात आलेले आहेत. जे त्याला हवे तेच त्याला दिले जाईल. तिमथी हा बिशप होता. संत पौलाने त्याच्या डोक्यावर हात ठेवून त्याला आपल्या कळपाचा मेंढपाळ म्हणून नेमलेले होते. तसेच त्याच्या मंडळीत वडील, प्रेसबुतर म्हणजे याजक किंवा धर्मगुरू आणि सेवक म्हणजे डिकन सुद्धा होते. हे सर्व आशीर्वाद त्यांना लाभलेले होते. मात्र या आशीर्वादाचा पूर्ण मनाने स्वीकार करून त्याचा वापर कसा करायचा हे सर्वस्वी त्या त्या व्यक्तीवर अवलंबून होते. संत पॉल त्यांना काही मार्गदर्शनपर सूत्रे शिकवितो. त्यातील एक महत्त्वाचे तत्व म्हणजे श्रद्धेविषयी त्यांनी गंभीर असणे. शुभवर्तमानामध्ये येशू नाईनच्या विधवेच्या मुलाला जिवंत करतो. मृत्यूचा प्रसंग असताना येशू जीवनाची निवड करतो. आपले सामर्थ्य पणाला लावतो. त्या तरुण मुलाला नवजीवन देतो. त्याचे विधवा आईचे सांत्वन करतो आणि लोकसमुदायाला चमत्काराची अनुभूती येऊन देतो. मी माझ्या जीवनात सहसा कशाची निवड करतो? जीवनाची, मरणाची, आशीर्वादाची की शापाची?